असते. गुरुपौर्णिमेच्या दृष्टीने त्यांचा सम-, त्यांना विषय दिला होता, त्याच्यावर त्यांनी गुरुनिष्ठा सांगितली. कल्याण स्वामींची गुरुनिष्ठा कशी होती हे सांगितलं. तेवढं निष्ठा आपल्या, आप-, तुम्हाला सगळ्यांना कल्याण स्वामींची गोष्ट माहिती आहे, छाटीची गोष्ट माहिती आहे, हंडे उचलायची गोष्ट माहिती आहे. नंतर ते रानात त्यांना विड्याची पानं पाहिजे म्हणून काळोखात असं बोट घातलं डोळ्यात तर कळणार, एवढा अंधार गुडूप, त्याच्यात ते विड्याची पानं शोधायला गेले. ही गुरुनिष्ठा त्यांची एवढी आदर्श आपण ठेवू शकतो, पण तेवढं आपली त्यांची लायकी, आपली लायकी नाही आहे तेवढी त्यांच्या नखा एवढी सुद्धा. पण आपण त्यातनं काहीतरी आदर्श घेऊन गुरुनिष्ठा आपण काहीतरी घ्यावी, करावी, अशा दृष्टीने मी थोडं त्याच्यावर चिंतन करावं असं वाटलं. आज आपण ही भजनं आपण एरवी सुद्धा म्हणतच नाही, बऱ्याच दिवसात म्हटली नाही, म्हणून हीच भजनं आपण म्हणूया. आणि शिवाय थोडं चिंतन केलं तर त्यांना पण वाटेल समर्थांना की हो बाबा काहीतरी आपण सांगितलेलं अभ्यास करतायत. म्हणून आज मी गुरुनिष्ठा हा विषय घेतलाय. त्याच्यासाठी थोडं तरी आदर्श ठेवलं तर आपण त्यांना उतराई होऊ असं मला वाटतं. तर मनाचे ऐकू नको अशी एक गोष्ट आहे समर्थांची, ती गोष्ट आधी सांगते मग आपण बोलू. सगळ्यांना समर्थांच्या बऱ्याच गोष्टी माहिती आहेत, काय काय घडलेल्या गोष्टी, पण मनाचे ऐकू नको ही गोष्ट बहुतेकांना माहिती नाही. काही लोकांना आता सम-, माधुरी त्यांसारख्यांना सगळ्यांना माहिती असेल, अभ्यास जे करतात त्यांचं. पण आपल्या एरवी मला पण माहिती नव्हती, मी आता आता ऐकली म्हणून मला ते अगदी सांगावंसं वाटतं. गुरुनिष्ठेचं जुळून आहे. समर्थ जेव्हा सज्जनगडला राहायचे तेव्हा ते त्यांचं सगळं ऐकलं होतं एका मुलाने. खाली एक खेडेगाव होतं, तो सगळं समर्थांच्या बद्दल ऐकत होता, यांची एवढी महती आहे, कित्येक लोकांना त्यांनी भवसागरातून पार केले, प्रत्येकांचे प्रॉब्लेम सोडवले, चमत्कार करतात, बरंच त्यांच्याबद्दल ऐकलं होतं. आणि रामाचं दर्शन घडवून देतात हे पण ऐकलं होतं. ते म्हणाला आपण समर्थांकडे जाऊन सांगू की मला रामाचं दर्शन घडवून द्या. तर तो गेला समर्थांकडे एक दिवशी वरती गडावर गेला चढून आणि समर्थांना म्हणाला, समर्थ गुरुदेव तुम्ही असं मला कळलंय की तुम्ही रामाचं दर्शन घडवत आहे, काही कर मला रामाला बघायचं, मला तुम्ही रामाचं दर्शन घडवा. तो म्हणा असं असं करू का, बरं मग मी सांगशील ते करशील? हो म्हणे, मी तुम्ही सांगाल ते करतो, पण मला रामाचं दर्शन तुम्ही घडवायचं, तुम्ही सांगाल ते मी करतो. मग एकच कर म्हणे, मनाचं काही ऐकू नको, मन जे सांगेल ते ऐकायचं नाही, एवढं कर म्हणजे तुला ram भेटेल. इतका आनंद झाला, एवढंच सोपी गोष्ट आहे, मनाचं ऐकायचं नाही, आपल्याला जे पाहिजे ते करायचं, पण मनाचं ऐकायचं. त्याला अगदी सोपं वाटलं. मग तो गेला उतरून गडावरनं, उतरून गेला आणि एक म्हणाला आता चला आपण आता घरी जाऊ आणि मग आपण आपण समर्थांनी सांगितलं सारखं वागू. तो जायला लागला, मनाने काय सांगितलं, घरी जाऊ, मग नाही जायचं घरी, आता काय करायचं, इकडेच थांबायचं. तो झाडाखालीच बसून राहिला. अरे मन म्हणतं झाडाखाली बस, नाही बसायचं झाडाखाली, मग उभा राहिला. असं करत करत काही वाटलं, हे हे मनाने सांगितलं, हे मना ऐका, झोपू नको, झोपायचं नाही, असं टाट राहिलं. असं करता करता तीन दिवस गेले, तिकडेच घुटमळत राहिला. घरचे लोक कोणी आले नाहीत काय नाही ते मला माहित नाही काय ते, पण तो तीन दिवस गेले त्याचे तसेच. मग त्याचा ती तळमळ बघून रामाला दया आली.
ram आला मग दर्शन द्यायला. अरे पोरा, त्याचं काय नाव गोपाळ बिपाळ काय असेल, अरे उठ, मी आलोय दर्शन द्यायला तुला. कोण तुम्ही? अरे मीच ram आहे, माझ्यासाठी तू करतोयस ना, समर्थांनी सांगितलं मनाचं ऐकू नको तर तुला ram भेटेल, म्हणून मी आलोय तुला भेटायला, तुझ्यावर मी प्रसन्न झालोय, तू खरंच मनाचं काही ऐकलं नाही आणि तीन दिवस उपास मार, झोप नाही काय नाही, नुसतं ध्यास तुला मला भेटायचं, म्हणून मी आलो तुला भेटायला. तू कशावर ram, मी काय तुला बघितलं नाही, कशावर तू ram आहेस, मी कसं ओळखू तूच ram आहेस, फसवत असशील तू, कोणतरी बहुरूपी असशील. अरे मी स्वतः सांगतोय ना ram आहे. नाही नाही, मी विश्वास नाही ठेवणार तुझ्यावर, मला जेव्हा समर्थ सांगतील तूच ram आहे तरच मी विश्वास ठेवणार. अरे बापरे, आता ram म्हणाला तर काय करायचं याला. मग त्यांनी ध्यानाने रामाला समर्थांना बोलते, गडाच्या खालीच होता तो जवळच, आणि समर्थ काय असे यायचे ना, मनातच बोलायचे, ते काय प्रगट झाले तिकडे तिकडे. ram जसा सगळीकडे असतो तसं समर्थ पण होतेच, ते लगेच प्रगट झाले. ram प्रभू रामाया, त्यांनी नमस्कार केला आणि तुम्ही मला बोलवलं का? हो म्हणे, हा बघ तुझा शिष्य मला भेटायसाठी तपश्चर्या करतोय, तू सांगितलं म्हणून, आणि मी त्याला सांगितलं ram मीच आहे, तर म्हणे तो त्याला विश्वास नाही, तू सांगितलंस तर तो माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी तपश्चर्या केलं, म्हणजे दर्शन दर्शन देणं माझं काम आहे. मग त्यांनी काय समोर हसले नुसते आणि साष्टांग नमस्कार घातला त्यांनी. त्यांनी ना समर्थांनी नमस्कार घातले म्हणून हा मुलगा चाट पडला, अरे समर्थ नमस्कार करतात पण ह्याच ram असणार. मग त्यांनी समर्थ उठल्यावर विचारलं, हेच ram आहेत का? हो रे बाबा राम, हेच प्रभू रामचंद्र आहेत, तुझ्यासाठी आले तर तू असं का नाही, तुम्ही सांगितलं मी मी काय बघितलं नव्हतं ना, तुम्ही सांगितलं त्याला मी ram म्हणणार, म्हणून मग त्यांनी नमस्कार केला. इतका त्याचा म्हणजे गुरुनिष्ठा म्हणजे काय असते ही अशी आपण करू शकतो का? आपण कित्येक गोष्टी आपल्याला समर्थांनी दररोजच्या अभ्यासात मनाचे श्लोक तरी उपनिषद गीताच्या दुसरे भाग असं म्हणतात, पण आपण काय ऐकतो त्यातलं काही ऐकत नाही, मनाची गोष्टी काहीच ऐकत नाही. त्याच्यावरनं मला असं वाटलं की आपण काहीतरी थोडंसं चिंतन ह्याच्या ह्या आदर्श ठेवून थोडं काहीतरी चिंतन करूया. आणि त्या गोष्टीतल्या मुलाप्रमाणे आपल्याला जमेल का? नाही. पण समर्थांच्या हे समर्थांना हेही सांगायचं आहे, मन ओढाळ ओढाळ मन वायुहुनी हे चंचल, ते मन पापाचे सांगाती, मन पापाचे सांगाती आहे आणि मोहाचे भोवती आहे. मग तुम्ही काय करायला पाहिजे? म्हणून समर्थ सांगतात मनाच्या श्लोकामध्ये, मनाला अंजारून गोंजारून मनाला सज्जन म्हणतात आणि त्याला भक्तीच्या मार्गाला लावतात. आपण लहान मुलांना कसं सांगतो, तू शाणा आहेस का नाही असं म्हटलं की मूल खरं खुश होतं आणि सांगितलं आई सांगितलेलं ऐकतं. तसं समर्थांनी मनाला सांगितलंय, सज्जन मना, मना चांगला नाहीये तो, इथे म्हटलंय मनाला वरती ओढाळ ओढाळ आहे तो, कुठेही चंचल आहे मन, तो मोहाचा भोवती आहे आणि पापाचा सांगाती आहे. तरी सुद्धा समर्थ त्याला म्हणतात, अरे सज्जन मना, तू भक्तिपंथाने जा, म्हणजे तुझ्या आयुष्याचं कल्याण होईल असं सांगतात. मना सज्जना म्हणून त्याला भक्तीच्या मार्गी लावा असे आपल्याला समर्थ सांगतात. म्हणून आपण म्हणतो ना, नयनी रघुवीर दाविती गुरुपाय, समर्थांच्या पायामुळे त्यांच्या पायाशी गेलो तरच आपल्याला रामाचं दर्शन होईल. त्या मुलाला झालं ना दर्शन, तर त्याच्या चरणी आपण वाहून घेतलं आपल्याला तर नक्की दर्शन होईल. म्हणूनच आपण म्हणतो ना, नयनी रघुवीर दाविती गुरुपाय. मनाला विवेकाने आपल्या मुठीत ठेवल्यास जग जिंकण्याची पण ताकद आहे.